विशेष कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मुळात कोकण म्हणलं की आपल्याला दिसतो तो संपूर्ण निसर्ग आणि निसर्गानं परिपूर्ण असलेली कोकणची पवित्र भूमी आणि याच कोकणच्या पवित्र भूमीमध्ये असलेल्या रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी अर्थातच सणसवाडी गावामध्ये आपण आलेलो आहोत. पर्यटनाच्या दृष्टिकोनातून पर्यटकांची वाढती गर्दी आणि पर्यटकांची व्हावी सोय यासाठी उमेद अभियानाच्या कर्तृत्ववान महिलांनी आपल्या कर्तृत्वाच्या माध्यमातून स्वतःचा वेगळा ठसा हा व्यावसायिक क्षेत्रामध्ये उभा केलेला आहे. आपण पाहू शकतो की या ठिकाणापासून हे जी हॉटेलची लाईन आपल्याला दिसते, ह्या सगळ्या हॉटेलची लाईन जिथपर्यंत तुमची नजर जाईल तिथपर्यंत जी हॉटेलची लाईन दिसते ती सगळी उमेद अभियानाच्या महिलांच्या आहे. आणि अशाच असंख्य कर्तृत्ववान महिलांच्या या जिद्दीची, यशाची आणि त्यांनी निर्माण केलेल्या या मोठ्या उद्योगाची आपण आज चर्चा करणार आहोत. आपण जाऊयात एक एक करून या ठिकाणी आपल्यासोबत या व्यावसायिकाच्या क्षेत्रामधून मोठं आपलं एक कर्तृत्व सिद्ध करणाऱ्या उमेद अभियानाच्या महिला आहेत. एकंदरीत किती वर्षापासून तुम्ही हा व्यवसाय करता आणि या व्यवसायाच्या माध्यमातून तुमचा आर्थिक सोर्स व्यवस्थित सुरू आहे का?
3 वर्ष झाली. हो.
म्हणजे एकंदरीत तुम्ही काय काय सुविधा इथं ग्राहकांना देता
आपला नेहमीचा घरगुती नाश्ता.
आणि त्यासोबत
नाश्ताच असतो आपला गरम गरम नाश्ता जो पब्लिक, हां, कोल्ड्रिंक नाश्ता.
फक्त तुम्ही नाश्ता, म्हणजे जो इथं येईल तो चांगला नाश्ता खाऊन समोर जाईल, म्हणजे तृप्त झाल्याशिवाय इथून कोणताही हे जाणार नाही.
हां. हो.
ठीक आहे, धन्यवाद. आणि आपण एक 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 करून अभियानाच्या महिलांच्या विविध व्यवसायांना भेटी देणार आहोत. या ठिकाणी चांगला घरगुती पद्धतीनं बनवलेला, कोकणी पद्धतीने बनवलेला नाश्ता मिळतो आणि आपण समोरच्या ताईकडे जाऊयात. नमस्कार, आपलं नाव काय?
सुरेखा निलंकर नलावडे.
आपण या ठिकाणी काय काय बनवता?
आम्ही सर्व प्रकारचे म्हणजे नाश्ता, मिसळ, वडापाव, भुर्जी, ऑमलेट, पिठला भाकरी, सुकट भाकरी.
आता काय बनवताय?
आत्ता लिंबू पाणी बनवते.
म्हणजे तहानलेल्या लोकांना या ठिकाणी थंड एकदम नैसर्गिक पद्धतीनं बनवलेला आणि पूर्णतः शुद्ध पद्धतीनं बनवलेला लिंबू सरबत देखील या ठिकाणी उपलब्ध मिळतो. म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांच्या तहानेची भागवणारी तहान सुद्धा आपल्या उमेद अभियानाच्या महिला भेटतात. तर आपण बघू शकतो की या ठिकाणी वेगवेगळ्या चिप्स, वेफर्स यासारखे पदार्थ आहेत. असंच अजून एका उमेद अभियानाच्या महिलेचं हॉटेलला आपण भेट देणार आहोत. चला, असाच आरोग्यवर्धक आणि आरोग्याला चांगला असलेला गुळाचा चहा उमेद अभियानाच्या भगिनी बनवतात. चला या चहाचा आस्वाद घेऊयात. चला तर आपण हा गुळाचा चहा नेमका कसा बनतो आणि ह्या चहाचे काय काय फायदे आहेत हे ताईकडूनच जाणून घेऊयात.
नमस्कार ताई.
नमस्कार.
नेमका तुम्ही गुळाचा चहा का बनवताय
म्हणजे बाहेरचे पर्यटक येतात त्यांना म्हणजे खास म्हणजे स्पेशल म्हणजे गुळाची चहा, म्हणजे काय हल्ली लोकांना डायबिटीज वगैरे असते, त्यामुळे लोक गुळाची चहा जास्त म्हणजे मागणी करतात गुळाच्या चहाची.
आणि या चहाचे फायदे आहेत का?
हा, फायदे आहेत ना त्याचे. म्हणजे शुगर मेंटेन राहते त्यांनी. आणि त्यामुळे गुळाच्या चहामध्ये गवती चहा, आलं, सुंठ वगैरे बाकी सर्व वस्तू.
उमेद अभियानातून तुम्हाला काही आर्थिक सहकार्य मिळालं का?
हो, मिळालं. पहिले आम्ही मुंबईला स्थायिक होतो. आता मुंबईला आम्ही कर्ज RF वगैरे CF मिळवून असं परत ते बीज भांडवल म्हणून आम्ही हा धंदा उभा केला सर्व.
मग चहा बघू तुमचा नेमका कसा चहा आपण या ठिकाणी पाहूयात की चहाची चव नेमकी असते काही उमेद अभियानाच्या महिला आपल्याला सांगतो, कारण अनेक लोकांकडून ऐकलं की सणसवाडीचा गुळाचा चहा खूप चांगला मिळतो. आपण प्रत्यक्षात बघूया हा नेमका चहा लागतो कसा. वा, मस्त आहे. मग नक्की या आरोग्यवर्धक गुळाचा चहा पिण्यासाठी या सणसवाडीच्या ताईच्या स्टॉलवरती. आपण बघू शकतो की याच हॉटेलप्रमाणे अनेक असे हॉटेल उमेद अभियानाच्या महिलांनी या ठिकाणी उभे केलेले आहेत. आता आपण जाऊया समोरच्या स्टॉलमध्ये, समोरच्या हॉटेलमध्ये बघूया नक्की त्यांनी नेमकं काय वैशिष्ट्यपूर्ण पदार्थ इथल्या पर्यटकांसाठी आणि इथल्या लोकांसाठी ठेवलेले आहेत. चला तर मग जाऊयात. स्वागत आहे ताई. नेमकं आपण किती वर्षापासून हा व्यवसाय करता?
हा, मी हा व्यवसाय म्हणजे एक सालापासून.
एक सालापासून. मग तुमचं उत्पन्न चांगलं होतं का याच्यातून?
हो, चांगलं होतं. हा, म्हणजे आता ह्याच्यामध्ये गेल्यापासून, बचत गटामध्ये गेल्यापासून मग बरेच काय काय कामं आम्ही म्हणजे प्रगती म्हणजे वाढवीत वाढवीत गेलो अशी.
मग आज कुटुंबाचा आर्थिक व्यवहार सगळा चांगला आहे का?
चांगलं आहे. दोन मुलांना शिक्षण दिलं. माझी तीन मुलं आहेत. दोन मुलांना डिप्लोमाचं शिक्षण बचत गटाच्या माध्यमातून दिलं आणि एक मुलीला 15वी शिकवली, याचा कम्प्युटरचा कोर्स दिला आणि नंतर मी हा व्यवसाय चालू केला. मग असं म्हणजे खूप चांगलं याच्यामध्ये काम आम्ही केले.
म्हणजे तुमच्यासोबतही तुमच्या कुटुंबाची प्रगती आज होते.
हो.
मग उमेद अभियानामधून तुम्हाला काही कर्ज वगैरे मिळालं का?
हां, मिळालेलं ना. त्याच्यामुळं मी हे म्हणजे हे का धाब्याचं सर्व काम केलं.
का कर्ज वगैरे?
हां, त्याच्यामध्ये.
मग आता किती महिला तुमच्याकडे काम करतात?
महिला असे म्हणजे अशी येतात एक दोन, म्हणजे अशी बोलवली का असली कस्टमर का बोलवायची, नसन त्या दिवशी नाही बोलवायची असे मग.
म्हणजे जसं जसं कस्टमर येतात तसं तसं तुम्ही बोलावता.
हां, तसे तशी बोलवतो.
मग आता इथे चांगलं किती लोक येतात दररोजचे?
दररोजची अशी असतात 20-25 लोक दररोज, पण रविवार शनिवार भरपूर असतात.
रविवार शनिवार भरपूर आहेत.
शुक्रवार, शनिवार, रविवार अशी भरपूर असतात.
तर आपण बघू शकतो की अनेक पर्यटक या ठिकाणी येत जात असतात. सॅटर्डे आणि संडे, शनिवार आणि रविवार हा पर्यटकांच्या आवडीचा ठिकाण आणि आवडीचा विषय आहे तो म्हणजे घरगुती रुचक आणि चविष्ट असं उमेद अभियानाच्या महिलांनी बनवलेलं रुचकर जेवण. म्हणजे आपण बघत बघत असाल की गेल्या अनेक वेळापासून मी चालत येतोय, म्हणजे हा सगळं रस्ता संपता संपेना आणि उमेदच्या महिलांचे हॉटेल संपता संपेनात. म्हणजे अगदी त्या शेवटला जे आपल्याला दिसतंय ना ऑटो, त्या ऑटोपासून येताना जी लाईन सुरू होते ती या शेवटापर्यंत आपल्याला उमेद अभियानाच्या सगळ्या महिलांचे हॉटेल्स वगैरे दिसतात. आणि आपण बघू शकता की अनेक ठिकाणी अनेक गाड्या या ठिकाणी आलेल्या आहेत, अनेक पर्यटक या ठिकाणी आवडीने थांबतायत, अनेक लोक या ठिकाणी व्हिजिट करतायत आणि पर्यटकांची आणि मुळात या ठिकाणी येणाऱ्या सर्व लोकांची पहिली पसंती म्हणजे सणसवाडीच्या उमेद महिलांचे हे ढाबे हॉटेल्स. आणि या ठिकाणी पर्यटकांची वाढती गर्दी, निसर्गानं परिपूर्ण कोकण परिसर आणि एकंदरीत सगळ्या गोष्टीचा आढावा जर आपण घेतला. आता आपण जाणार आहोत अशाच एका रुचकर चविष्ट जेवण बनवणाऱ्या ताईंच्या हॉटेलमध्ये. या ठिकाणी आपल्याला विविध प्रकारचं शाकाहारी, मांसाहारी आणि जे तुम्हाला जे मागाल ते सगळं जेवण तुम्हाला या ठिकाणी मिळतं. अशाच एका स्टॉलला आपण भेट देणार आहोत, चला जाऊयात. ताई स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद.
नेमकं आपण काय काय बनवतो, चला आपण आपल्या यांच्या किचनमध्ये प्रत्यक्षात जाऊयात की नेमकं इथं बनतं काय काय, आणि चला आपण ताईसोबत जाऊयात. चविष्ट रुचकर जेवण नेमकं या ठिकाणी बनतं. आपण बघू शकता की काय काय बनवलं आहे आज तुम्ही,
ही शेवभाजी आहे, डाळ बनवले, डाळ पालक आहे, पनीर मसाला आहे, ही जी सोय कशी चवळीची भाजी आहे, हा मिरच्या ठेचा आहे, हे चिकनचं आहे. असं म्हणजे मच्छी माझ्याकडे फेमस आहे, मच्छी चिकन सगळं ह्या प्रकारचे मी सगळं बनवते.
म्हणजे शाकाहारी मांसाहारी सगळं तुम्ही या ठिकाणी बनवता.
दोन्ही पण, शाकाहारी मांसाहारी सगळं दोन्ही पण बनवते.
आणि हे काय पिठलं
हे पिठलं आहे, हे राईस आहे. तांदळाची, ज्वारीची, बाजरीच्या भाकरी सगळे आपल्याकडे भेटतात.
आपण बघू शकता की झुणका या ठिकाणी भात देखील आहे आणि या थालीमध्ये विविध प्रकारच्या भाज्या सुद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला भेटतात. आणि संपूर्णतः जशी कस्टमर डिमांड करतात तशी तुम्ही बनवून देता.
हा तसं बनवून देते, बनवून काहीच ठेवत नाही.
मग दररोजचे किती लोक या ठिकाणी व्हिजिट करतात?
तरी एक 50-60, कधी कधी शनिवार जर सुट्टी असते तेव्हा काही 100-150च्या वरती जात असतील.
ओके, धन्यवाद, thank you. तर गुणवत्ता आणि शुद्धता या दोन गोष्टीच्या माध्यमातून आज उमेद अभियानाच्या महिला हा या ठिकाणी हा व्यवसाय निर्माण करतायत. आपण बघू शकतो की थंडगार असा उसाचा रस देखील या ठिकाणी आहे आणि याच उमेद अभियानाच्या महिला आज उसाचा रस सुद्धा या ठिकाणी बनवतात. आपलं नाव काय?
माझं नाव प्रगती.
उमेद अभियानामध्ये नेमकं आपण काय करता?
मी ग्रामसंघाची लिपिक आहे.
ग्रामसंघाच्या लिपिकेसोबत सुद्धा तुम्ही या ठिकाणी स्वतःचा व्यवसाय तयार केलाय, मग हाच व्यवसाय तुम्ही का निवडला?
हां हां.
आम्हाला इथे वाटलं बाबा प्रॉफिट आहे इथे, काहीतरी काहीतरी करू शकतो म्हणून.
मग इथं रोज ग्राहकांची संख्या किती असते?
ग्राहकांची संख्या ते सांगू नये, खूप असते. शनिवार रविवार तर हजारो असते.
मग आज या व्यवसायातून तुम्ही समाधानी आहेत का?
हो, खूप समाधान. तसेच त्या आहेत माझ्या ननद आहेत, त्या पण तेजस्विनी माझ्या.
अच्छा, म्हणजे घरातील सर्व कुटुंब या ठिकाणी येऊन बिझनेस सांभाळतात. या ननंद आणि भावजाईचा हा बिझनेस आहे. नेमकं या व्यवसायातून तुम्हाला कसं वाटतं? आज व्यवसाय करून तुम्हाला काय वाटतं?
खूप छान वाटतो एकदम, म्हणजे एकदम. आणि खूप प्रमाणात इथे कस्टमर पण असतात. कस्टमर रस पिऊन त्यांना पण चांगला समाधान होतो.
समाधान. मग इथल्या तुमच्या कस्टमरचा रिप्लाय काय असतो?
एकदम मस्त असतो, चांगला. त्यांना पण प्रवास करून येतात, दमतात, थंडगार रस प्यायला छान वाटतो. आणि आम्ही सगळी घरातली फॅमिली एकत्र मिळून सगळं काम करतो.
मग उमेद अभियानाबद्दल तुम्हाला काय वाटतं?
उमेद अभियान किंवा बचत गट तयार झाले, त्याच्यामुळे या महिलांचा खूप म्हणजे खूप फायदा झालेला आहे. सगळ्यांना सपोर्ट सरकार तरफ से, ह्या अभियानातर्फ से, बचत गटातर्फ से भेटलेला आहे.
मग आज तुम्ही हा व्यवसाय करता, मग या व्यवसायातून तुम्ही समाधानी आहेत का?
हो हो, खूप समाधानी आहे.
मग अगोदरच्या तुमच्या आयुष्यात आणि आजच्या आयुष्यात किती फरक आहे?
हो, भरपूर भरपूर फरक आहे.
म्हणजे नेमका काय फरक आहे?
मतलब
पहिले आम्ही शेती
हां, पहिले आम्ही खूप म्हणजे मेहनत करायचो, शेती करायचो, ते आता राहिलेलं नाही. आता ह्या बिझनेसमुळे धंद्यात वाढ झाली. म्हणजे बचत गटातून थोडेफार आम्ही कर्ज काढतो कमी टक्क्यांनी, त्याच्यातनं आम्हाला बिझनेसमध्ये आम्ही ते हे करतो.
आपण बघू शकता की आपण त्या ठिकाणी गुळाचा चहा घेतला, कोकम सरबत पिला, आता आपण घेणार आहोत ऊसाचा रस. आणि ह्या किती चांगल्या पद्धतीने उमेदच्या महिला बनवत आहेत आपण बघूयात की एकदम शुद्धता, परिपूर्णता आणि परिपूर्ण व्यवहार ह्या सगळ्या गोष्टी आणि या सगळ्या गोष्टीची परिपूर्ण खाते यातून हा उमेदच्या महिलांचा हा उद्योग आपण बघतोय. आणि रसवंती म्हणजे उन्हाळ्यातलं एक एकदम चांगल्या पद्धतीचं थंडगार ज्यूस आपण या ठिकाणी पिणार आहोत. आपण बघू शकता गार थंडगार ऊसाचा रस आपण या ठिकाणी पिणार आहोत. गरमीच्या सीझनमध्ये ऊसाचा रस नक्की प्या, ताजे राहा, तवाने राहा, आरोग्यपूर्ण परिपूर्ण हा ऊसाचा रस. एखादी गोष्ट परिपूर्णत्वास न्यायची असेल तर त्याला लागते नेतृत्वाची संगत. नेतृत्व जर चांगलं असेल, लीडर जर चांगला असेल तर कोणतीही गोष्टी परिपूर्ण आणि व्यापक प्रमाणात होते आणि त्याचा चांगला फायदा होतो. अशाच एका नेतृत्व गुण असलेल्या लीडरला आपण भेटणार आहोत. कारण आतापर्यंत आपण जेवढे हॉटेल्स बघितले हे सगळे हॉटेल्सचं श्रेय जातं त्या या ताईंना. ताई, आपलं नाव काय?
माझं नाव देविका देवेंद्र पाबेकर.
मी आधार समूहाची सदस्य आहे आणि मी उमेद अभियानामध्ये काम करते. उमेद अभियानामुळे खरंच मला एक चांगल्या प्रकारची उमेद मिळाली की 2012ला जसं उमेद अभियान चालू झालं तेव्हापासून आमच्या ह्या कार्याला सुरुवात झाली की आधी आम्ही 10 महिला मिळून आम्ही एकत्र येऊन अर्ध बांधकाम आमचं सार्वजनिक बांधकाम आणि अर्ध MIDC अशा ह्याच्यामध्ये आम्ही हे हॉटेल चालू केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये एक आजोबा मला म्हटले की बाबा, नलावडे आजोबांनी सांगितलं का तुम्ही एक जर हॉटेल इथं चालू केलं तर चांगल्या प्रकारे तुम्हाला फायदा मिळेल. मग त्यावेळेला आम्ही इथे MIDC होती, इथे काही जास्त रहदारी नव्हती. त्यावेळेला मग आम्ही काय केलं की ती रहदारी नसताना की इथे एक मेढी लावून मी माझं हॉटेल चालू केलं. आणि त्याच्यामध्ये पहिल्यांदा आम्ही झुणका भाकरी द्यायला चालू केलं. त्याच्यानंतर मग हळूहळू नाश्ता, कारण कसा नाश्ता करायचा हा पण आम्हाला आधी माहिती नव्हतं. पण उमेद अभियानाच्यामुळं मग मला पूर्ण ह्याला सहकार्याने म्हणजे नंतर हळूहळू माझ्या की ज्या वेळेला माझ्यावरती माझ्या मिस्टरांचा ॲक्सिडेंट झाल्यानंतर माझ्यावरती पूर्णपणे कुटुंबाची जबाबदारी होती, त्यावेळेला माझ्या उमेद अभियान माझ्या पाठीशी उभं राहिलं आणि मी त्यामुळं एक हॉटेल टाकू शकले. कंपनीचे डबे माझ्याकडे होते आणि हे सगळं मी सक्सेस करत असताना की आमच्या बाजूला ज्या काय महिला आहेत बाबा त्या आधी लोकांच्याकडे कामाला जायच्या, मग त्या प्रत्येक महिलेला आधी माझ्याकडे कामाला ठेवलं आणि तिला तिला तिचं तिचं हॉटेल परत टाकून दिलं. त्याच्यासाठी आम्ही उमेद अभियानी त्यांना म्हणजे लोन देऊन त्यांना आम्ही ते कार्य करायला लावलं. आणि आता हे करत असताना मला शिवभोजन केंद्रही मिळालेलं आहे की म्हणजे सरकारची योजना जी शिवभोजन केंद्राची आहे ती पण आता चांगल्या प्रकारे मिळालेली आहे. आता कसं आम्ही सगळ्या महिला मिळून आम्ही चांगल्या प्रकारे इथे काम करतो आणि आज आम्ही कर्तृत्ववान महिलांचं सणसवाडी म्हणतात हे खरंच आहे, कारण आता प्रत्येक महिला ही लखपती झालेली आहे आमची. ह्याच्यामध्ये आम्ही आता इथं हिरकणीच्या ह्याच्यामध्ये आम्ही पापड फेण्या जे बचत गटाने उत्पादन केलेला माल आहे तो पण आम्ही इथे विक्रीला ठेवतो. आता 25 डिसेंबर आले की आमच्याकडे जत्रा असते, त्यावेळेला आम्ही पूर्ण म्हणजे बचत गटाचे स्टॉल ठेवतो, म्हणजे गावातली भाजी असेल, त्याच्यानंतर कणकं करांदे जे काय आहे ते आम्ही सगळं इथे विकायला ठेवतो. आणि उमेद अभियानामुळं आम्ही लोक सगळ्या सक्सेस झालेलो आहोत की आता जसं जसं अभियान पुढं पुढं गेलं त्याच्याप्रमाणे आम्ही आता साक्षर झालो म्हणून आम्ही आता PTM वगैरे वापरायला लागलो, मोबाईल वापरण्याची हे झाली. हे जे काही इथून आता सणसवाडी टी पॉईंट पासून जे धाबे दिसत आहेत ते आमच्या पूर्ण उमेद अभियानाच्या महिलांचे दिसतात. आमच्या उमेद अभियानाच्या महिला आता स्वतःच्या पायावरती सक्षमपणे उभ्या राहिलेल्या आहेत आणि त्याचं सगळं श्रेय जाते आमच्या उमेद पूर्ण टीमला, आमच्या PD मॅडमना आणि आमचे गट विकास अधिकारी साहेबांना आणि आमची पूर्ण NRLM ची टीम. त्याच्यामुळे आम्ही इथं उभं राहू शकलो आणि आमच्या सगळ्या महिला ह्या स्वतःच्या पायावरती उभं राहून आज त्या लखपती दिदी झालेल्या आहेत. धन्यवाद उमेद अभियानाचा.